MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, Datta Gade याच्या बाबतीमध्ये रोज नवीन नवीन खुलासे व्हायला लागलेले आहे. आता ती जी मुलगी आहे ती पीडिता, त्या पीडितेची बाजू वकील म्हणून असीम सरोदे यांनी स्वीकारलेली आहे आणि त्या पीडितेचा जबाब देखील घेण्यात आलेला आहे. असीम सरोदे यांच्यासोबत त्या पीडितेचं डिटेल डिस्कशन झालेलं आहे, पोलिसांना जबाब देखील देण्यात आलेला आहे. आणि आता इथून पुढे असीम सरोदे यांचं म्हणणं असं आहे की काहीही जरी झालं तरी त्या पीडितेला न्याय मिळवून दिला जाईल. असीम सरोदे यांनी त्या पीडितेसाठी जे पाऊल उचललंय त्यासाठी असीम सरोदे यांचे आभार आणि त्यांना धन्यवाद. लवकरात लवकर या केसचा निपटारा करा इतकीच फक्त विनंती आहे. वर्षानुवर्ष ही केस चालू नये एवढीच आमची अपेक्षा. आता दत्ता गाडेवर येऊया. तर Datta Gade याच्या बाबतीमध्ये एक नवीन खुलासा झाला. पोलिसांनी Datta Gade याचा मोबाईल जप्त केला आणि मोबाईल जप्त केल्यानंतर एक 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 गोष्ट ते तपासू लागले, तेव्हा त्यामध्ये दत्ता गाडेचे वेगवेगळे फोटोज समोर आले. त्यातून नवीन नवीन माहिती समोर यायला लागली. काय तर Datta Gade वेगवेगळ्या बस स्टँड्सवर रात्री बेरात्री कंडक्टर बनून फिरायचा आणि लोकांना सांगायचा की मी या बस स्थानकामध्ये कंडक्टर म्हणून काम करतो असं बोलून विश्वास संपादन करायचा. वेळ प्रसंगी महिलांसोबत व्याभिचाराने वागायचा आणि पुरुषांसोबत लुटमार करायचा. एखादा गळाला लागलाच तर समलैंगिक संबंध तर आहेतच, त्यातून पैसे सुद्धा कमवायचा. आता फक्त कंडक्टर बनायचा का हा? नाही. याच्या ओळखीचा पुण्यामध्ये एक व्यक्ती आहे, जी व्यक्ती डिपार्टमेंटमध्ये कामाला आहे, म्हणजे पोलीस विभागामध्ये. हा Datta Gade त्या व्यक्तीला वारंवार भेटायचा आणि त्या व्यक्तीची वर्दी, गणवेश ज्याला आपण म्हणतो युनिफॉर्म, तो याने हस्तगत केला, मिळवला त्या व्यक्तीकडून आणि त्या युनिफॉर्मवर त्याने स्वतःचे काही फोटोज पण काढलेले आहेत. त्यानंतरची माहिती अशी आली आहे समोर की अनेकदा हा पोलिसांचा गणवेश घालून शहरांमध्ये हिंडायचा, वेगवेगळ्या शहरांमध्ये, आणि लोकांना तोतया पोलीस बनून फसवायचा. बघा किती मोठा हिस्ट्री शीटर आहे हा. आणि याची बाजू घेण्यासाठी काही जण सोशल मीडियावर तडफड करत आहेत. कौतुक वाटावं नाही, बुद्धीची कीवच करावी अशा लोकांची.
आता यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही आहे, कारण आपल्या जातीचा आहे म्हटल्यानंतर काही जणांना तर असं वाटणारच ना की नाही नाही बाबा आपण कव्हरअप दिलं पाहिजे, थोडं बॅकिंग दिलं पाहिजे. अरे पण इथेच आपण चुकतोय. आपल्या जातीचा आहे किंवा आपला भाऊ आहे किंवा आपल्या ओळखीचा आहे, मित्र आहे असं म्हणून आपण गुन्ह्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न करतो, मात्र यातूनच या गुन्हेगारांची जबरी मानसिकता तयार होते आणि हे अट्टल गुन्हेगार बनतात, सराईत गुन्हेगार बनतात. ते ती ही प्रोसेस आहे सगळी. ह्यांना जे बॅकिंग मिळतं, ह्यांना जे कव्हरअप मिळतं, त्यामुळे ना यांची डेअरिंग वाढते. आता पाच पाच वकिलांना काही गरज आहे का का दत्ता गाडेचं वकीलपत्र घेण्याची? पण नाही, यांना घ्यायचं आहे का? कारण यांना प्रसिद्धी पाहिजे, कारण Datta Gade हे प्रकरण सध्या का असतंय, यामध्ये कुठेतरी वकील म्हणून आपलं सुद्धा नाव आलं पाहिजे. म्हणून त्या वाजेद नावाच्या वकिलाने एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दत्ता गाडेच्या भावाला बोलवण्यात आलं आणि मास्क लावून बोलवण्यात आलं. पूर्ण मुलाखत त्यानं मास्क लावून दिली. वकिलाचं म्हणणं असं आहे की दत्ता गाडेमुळे त्याच्या भावाला मारहाण होण्याची शक्यता आहे, म्हणून आम्ही त्याचा चेहरा रिव्हील करणार नाही आहोत. अहो एवढे मूर्ख नाही आहेत आपल्याकडे लोक. दत्ता गाडेमुळे त्याच्या भावाला नाही मारणार, दत्ता गाडेलाच मारतील. सोडून बघा जरा पाच मिनिटांसाठी त्याला चौकामध्ये, बघा आता हाल करतात लोक आता. बरं, या प्रेस कॉन्फरन्समध्ये दत्ता गाडेचा भाऊ म्हणतो की माझा भाऊ निर्दोष आहे. अरे असं कसं बोलू शकता तुम्ही? धडधडीत पुरावे सापडतायत त्याच्या विरोधामध्ये. Datta Gade जेव्हापासून पकडला गेलेला आहे तेव्हापासून आतापर्यंतचे दत्ता गाडेचे सगळे विधानं तुम्ही बघा, सगळे विधानं त्याचे हे खोटारडे विधानं आहेत. Datta Gade म्हणतो की त्या पोरीला मी साडेसात हजार रुपये दिले. अरे तुझ्या अकाउंटमध्ये गेल्या सहा महिन्यांपासून फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये आहे. दोनशे एकोणपन्नासच्या वर एक रुपये तुझ्या अकाउंटमध्ये वाढलेला नाही बँक अकाउंटमध्ये. मग साडेसात हजार तुझ्याकडे आले कुठून? आणि जर तुझ्याकडे साडेसात हजार रुपये होते तर त्या टपरी छपरी बसमध्ये कशाला गेलास? दोन पाचशे रुपयाच्या लॉजवर जायचं असतं ना मजा करायला. साध्या साध्या गोष्टी येत नाही का मित्रांनो? हे साधे साधे तर्क आहेत ना, हे साधं लॉजिक आहे ना, हे कोण लक्षात का घेत नाहीये? आता दत्ता गाडेचे प्रताप जे आहेत ते सगळे जगासमोर यायला लागलेले आहेत. हा तोतया पोलीस म्हणून लोकांना फसवायचा, हा तोतया पोलीस बनवून महिलांना ब्लॅकमेल करायचा आणि त्यांच्या वर जबरदस्ती करायचा की माझ्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित करा म्हणून. यानंतर हा वेगवेगळ्या लॉजेसच्या आणि हॉटेल्सच्या बाहेर उभा राहायचा, तिथे येणाऱ्या महिलांचे फोटोज काढायचा, व्हिडिओज काढायचा आणि ते फोटोज व्हिडिओज त्यांना दाखवून त्यांच्यावर जबरदस्ती करायचा की आता माझ्यासोबत शरीर संबंध ठेवा, नाहीतर तुमचे सगळे फोटोज मी सोशल मीडियावर अपलोड करेल, तुम्हाला बदनाम करून टाकेल.
विवाहबाह्य संबंध ज्या महिलांचे त्यांच्या प्रियकरासोबत आहेत त्यांच्यावर हा नजर ठेवायचा. त्या महिला लॉजवर म्हणा किंवा एकांत ठिकाणी जेव्हा त्यांच्या प्रियकराला किंवा त्या आवडत्या प्रिय व्यक्तीला भेटायच्या तेव्हा हा तिथे उपस्थित असायचा. ती व्यक्ती तिथून निघून गेल्यानंतर हा त्या महिलेला भेटायचा, त्या तिचे फोटो तिला दाखवायचा की बघ तुझे त्याच्यासोबत संबंध आहे हे मला माहिती पडलेलं आहे, आता आता हे तुझ्या नवऱ्याला सांगेन, सासरी सांगेन, माहेरी सांगेन, गावात बोबाटा करेन तुझा, चल झोप माझ्यासोबत. झक्क मारून अशा कितीतरी बायका यांना नासवलेल्या आहेत आणि ब्लॅकमेल केलेले यांना कितीतरी बायकांना, ज्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्याच नाही. का तर बदनामीची भीती. या मुलीला सुद्धा बदनामीची भीती. बिचारीला वडील नाहीये, आई आहे, ही स्वतः काबाड कष्ट करते, नर्स म्हणून काम करते एका रुग्णालयामध्ये, मेहनत करते पोरगी, स्वतः कमवते, आईला पोसते, घर चालवते. अशा परिस्थितीमध्ये त्या मुलीवर आरोप केले जातात, लांछन लावलं जातं त्या पोरीला, तिच्याच चारित्र्यावर संशय घेतला जातो आणि तेही असल्या घाणेरड्या दळभद्री मानसिकतेच्या दत्ता गाडेसारख्या आरोपीसाठी. कुठं चाललाय समाज आपला? या प्रकरणामध्ये त्या मुलीची काहीही चूक नाही. दत्ता गाडेने ज्या पद्धतीने तिला मारहाण केली त्या बसमध्ये ते फार वाईट होतं. तिचा गळा दाबून टाकला, अर्धमेल्या अवस्थेमध्ये झाली होती ती पोरगी. तिला काहीही करून स्वतःचा जीव वाचवायचा होता, कारण तिचा जर जीव गेला तर पुढे तिच्या आईचं काय हा प्रश्न होता तिच्या समोर खूप मोठा, जो आजही आहे. आणि म्हणून म्हणून त्या मुलीने दत्ता गाडेवर प्रतिहल्ला चढवला नाही, कारण तसं जर घडलं असतं तर कदाचित रागाच्या भारामध्ये दत्ताने तिला तिथेच मारून टाकलं असतं. शेवटी तो गुन्हेगार आहे, त्याची वृत्ती घाणेरडी आहे आणि तो गुन्हेगारी प्रवृत्तीचाच आहे. मारू शकला असता तो तिला, जीव घेतला असता त्याला तिचा, वाचली ती त्या दिवशी. पण आता हा वाचत नाही कोर्टामध्ये. आता ह्याला कडक शिक्षा व्हावी हीच गरज झाली ती आता. आणि लवकर वर्षानुवर्ष हा खटला चालू नये, झटकी पट निकाल आता वकिलांनी जजनं लावून टाकावा. त्याचं कारण असं आहे, सगळे पुरावे समोर आलेले आहेत, सगळे फॅक्ट समोर आलेले आहेत. याच्या बाजूने पाच वकील आहेत म्हणून हा काय तोप झाला का? अहो पाच काय पाचशे वकील जरी आले याच्या बाजूने तरी याचं निर्दोषत्व आता सिद्ध होत नाही. कारण जे जे काही याच्या बाबतीमध्ये उघडकीस आलेलं आहे त्यानं कोर्ट सुद्धा म्हणेल की अरे पहिल्या दोन केसमध्ये निकाल लावून टाका याचा, हे असे बाहेर सोडू नका, हे घातक आहे ते समाजासाठी, ही कीड आहे समाजाला लागलेली, ही कीड संपवा. जज स्वतः सांगेल लवकरात लवकर हा खटला चालू व्हावा, फास्ट ट्रॅकवर व्हावा.
आणि त्या पोरीला न्याय मिळावा, एवढीच आता सध्या आपण अपेक्षा करायची आहे. बाकी न्यायालयीन प्रक्रिया तर त्यात यानं सुरूच राहणार आहे. अनेक जण म्हणतात की मीडिया ट्रायल करू नका, मीडिया ट्रायल करू नका. अरे मीडिया ट्रायल करू नका म्हणजे काय? लोकांना कळायला नको काय घडतंय ते. ज्याप्रमाणे कुठलीही माहिती न घेता, कुठलीही शहानिशा न करता त्या मुलीवर लांछनं लावण्यात आली होती, ते योग्य होतं का? मग आज Datta Gade याच्या बाबतीमध्ये बोलू नका असं म्हणतात लोक, का बोलायचं नाही? शेवटी तो नालायकच आहे ना. अरे जो माणूस आतापर्यंत इतक्या महिलांना ब्लॅकमेल करत आलेला आहे, त्यांचं शोषण करत आलेला आहे, त्याची बाजू घ्यायची कशासाठी? खेकानं पूजा केली पाहिजे अशा माणसाची. तर त्या ज्या महिला आहेत त्या बदनामीमुळे पुढे आल्या नाहीत, मात्र ही पोरगी आली आणि म्हणून Datta Gade समोर आलाय. Datta Gade ही प्रवृत्ती जनतेच्या समोर आली, लोकांच्या समोर आली आणि कायद्याच्या नजरेत आता दत्ता आलाय की त्या मुलीनं डेअरिंग केली म्हणून तिच्यासोबतचे तिचे मित्र आणि मैत्रिणी तिच्यासोबत ठाम उभे. त्या सगळ्यांचं कौतुक, त्या युवा पिढीचं कौतुक. मित्रांनो, अशीच एकमेकांना साथ देत राहा. अन्यायाच्या विरुद्धामध्ये आवाज उठवलाच पाहिजे आणि Datta Gade सारख्या नीच प्रवृत्ती या तुरुंगातच सडल्या पाहिजेत. यांना समाजामध्ये राहण्याचा अजिबात अधिकार नाहीये. मित्रांनो, तुर्तास इतकंच. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपले सगळे उपक्रम आणि योजना राबवण्यामध्ये आम्हाला बळ मिळेल, सहकार्य मिळेल. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा नंबर आहे. स्क्रोलमध्ये पण आहे, स्क्रीनवर पण दाखवलेला आहे, या व्हिडिओच्या शेवटी पण आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. तेव्हा त्या नंबरला प्रपंच परिवाराच्या नावाने सेव्ह करून घ्या, व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपवरूनच आम्ही तुम्हाला माहिती देऊ की सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी कशी करायची आहे, त्याची प्रोसेस काय आहे आणि आपले नेमके उपक्रम काय चालू आहे. तेव्हा double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा नंबर सेव्ह करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.